हिजरी वर्षानुसार रबीउल अव्वल महिन्याच्या बाराव्या उर्दू तारखेला पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त जश्न ए ईद ए मिलादुन्नबी मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. सोमवार पाच सप्टेंबर रोजी मंगरुळपीरमधील दारुल उलूम कादरिया कलंदरिया यांच्या वतीने मोहम्मदीची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीपूर्वी दर्ग्याचे उत्तराधिकारी हाजी शमसोद्दीन जागीरदार यांच्या अध्यक्षतेखाली जश्न ए ईद ए मिलादुन्नबीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ईदच्या कार्यक्रमादरम्यान मदरशाच्या विद्यार्थ्यांनी कुराण वाचले आणि नात शरीफ पठण केले आणि शेवटी मुफ्ती फिरोज रजा सिबतैनी यांनी पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जीवनशैलीवर प्रकाश टाकला आणि धार्मिक उपदेशाद्वारे एकता आणि बंधुता यावर भाषण दिले. कार्यक्रमानंतर दर्गा परिसरातून जलसाए मोहम्मदीची मिरवणूक काढण्यात आली. ती पुन्हा दर्गा चौकात पोहोचली आणि दुवा आणि सलाम पठण करून समारोप झाला. त्यानंतर नमाजे जोहरच्या आधी मुये मुबारक पाहण्याचा क्रम सुरू राहिला. दैनिक Ajinkya Bharat News करिता प्रतिनिधी फुलचंद भगत.